आरंभ एका नव्या पर्वाचा मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून सध्या राज्यामध्ये वातावरण त्यामुळे जातीत संघर्ष देखील वाढलेला पाहायला मिळतोय या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील रोखोक भूमिका मांडली आहे हे पुढारी जाती जातीमध्ये द्वेष पसरवून मतं मिळवतील महाराष्ट्रात असं कधी नव्हतं असं राज ठाकरे यांनी म्हटलंय काय बैठकीमध्ये पक्षांतर्गत बैठक होती सर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अहवाल मागवण्याचा प्रयत्न असेल का कारण निवडणुका काही का का दिवसातच यायला आहेत तयारी कशा पद्धती यायला आहे मराठी साहेब येणार आहेत अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे थोडस साहेब थोड्याच दिवसात नाही निवडणुकांच्या दृष्टिकोनातनच आताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ले ले ते भेटलेले आणि बोलतो साहेब ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरण आणि तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं तर दुसरा समाज नाराज होतो मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधनं मी सांगत आलो या जातीपातीतलं काही होणार नाहीये हे सगळे फुडारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोलसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात आहेत एक आणि ह्या हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे किती आवडलेलं काही असलं जे आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं का जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबही होतील याच्यावर आपल्यावर पर्सनल अटॅक केली जातात आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाद पक्ष सांगितलेला बिनशॉ टिकेत मला उद्धव ठाकरे यांनी काय तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती जातीपासूनच विजय घेत होतो पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतली विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची शक्यता सांगूया सगळं आत्ता जाऊन टाकू तुम्ही या पार्श्वभूमीवरती दौरा वगैरे करणार आहात का राज्याचा जुलै मध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल जुलै मिड मध्ये आणि आगामी विधानसभेसाठी दृष्टिकोन असतो महाराष्ट्राच्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाईट केले जात जातही या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचं प्लॅन असेल का मला असं वाटतं मी आता युक्रेन आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करीन महाराष्ट्रातले प्रश्न येणार अनेक अनेक पुढारी जे आहेत ते त्यांचा ते सोडून द्या मी विकासाच्या मुद्द्यावर सध्या याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये थेट निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मत लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं विधानसभा आत्ता सांगू की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा